पण जुळला खटका, खटका जुळला. तीन म्हणजे मुळं सगळं तीननी जुळून आले. त्यामुळं सर्वांना विनंती, आता हात जोडून विनंती, तुम्ही सर्वांनी 5 दिवस आप्पांसाठी द्या रे. हा आप्पा सर्वसामान्यांसाठी काम करणारा माणूस आहे. कधीच अहंकाराचा थोडा सुद्धा स्पर्श आप्पांना झालेला नाही, थोडा सुद्धा स्पर्श आप्पांना झालेला नाही. त्या माणसाने आतापर्यंत आयुष्य फक्त तुमच्यासाठी खर्च केलंय, हे मी जवळून पाहतो, ह्या गोष्टीचा साक्षीदार आहे. तुमच्यासाठी अख्खं आयुष्य खर्च करण्याचं काम आप्पांनी केलेलं आहे आणि आज त्या आप्पांना आपल्याला विधिमंडळात पाठवलं पाहिजे. अरे या विधिमंडळात पाठवल्यानंतर या मतदारसंघातले अनेक प्रश्न आहे. अरे झोले ते म्हणतात ना, नाकाने वांगे सुली त्यात आपल्या कारखान्याचं बघावं साहेब. अरे ते 48 दिवस झाले लोक उपोषणाला बसले, मेले त्याच्यातले 92 लोक मेले, उपोषण करता करता मेले. लय बोलायचं ना, बोला ना आमच्या, उद्या माझ्यावर बोला, आजूक आप्पावर बोलावं एकेरी भाषेत बोल बोल, काय अडचण नाही. हे घमेंड थोड्या दिवस असतो, राजाचा रंकन रंकाचा राजा होतो ना, त्यामुळे लय बोलायचं ना, मग आपण तेवढं क्लिअर वागायचं, क्लिअर व्हाईट कॉलर. तिकडं आपल्या अंधार. हा आपलं असं आहे, आपलं काय चोरून लपवून नाही आणि तिकडं कोणा असेल. मी एवढा काय सोपा नाही, मी पण आप्पांचाच कार्यकर्ता आहे. आपलं बघायचं, तिकडं 92 लोक मेले बिचारे, त्यांचं बघायचं. ते ग्रॅज्युटी ब्रॅज्युटी बरेच लफडे आहेत ना. आम्ही एवढं बोलतो, आमचा असा डाग नाही लागला. आमचा आप्पा एवढा समोर जिल्हा बँक, इतक्या वर्ष जिल्हा बँकेचं नेतृत्व केलं आप्पानी. दाखवून द्यायचं कोणी बँकेच्या भरतीत पैसे घेतले तर बँकेच्या कामगारांचं खाल्ले, दाखवून द्यायचं ना. अरे जर बँकेत काय केलं असतं ते आप्पा लय मोठा झाला असता. आप्पा इकडे उभा राहिले असते, वर्गणी म्हणले असते तुम्हालाच मी वर्गणी देतो. आणि मला पण म्हणले असते तू काय काळजी करू नको, वर्गणी नको गोळा करू, मी इकून पाठवून देतो. आम्ही तसे आणि ते असे, म्हणजे समाजासाठी काम करायचं. म्हणजे बघा दोन भाग. अरे आप्पांबरोबर तुलना करायची ना, विकासाच्या मुद्द्यावर तुलना करायची. आप्पांबरोबर करा ना, करा, चौकात बसा. आणि जज कोण? ही जनता जज आहे, जनता जज राहणार आहे. आणि करा समोरासमोर पत्रकार घेऊन बसा आणि आप्पांबरोबर विकासाची तुलना करा. त्याच्यावर तर काय बोलायचं नाही भाऊ, त्याच्यावर तर काय लोकांना असं वाटत होतं राज्यच आम्ही चालवतोय.